नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि त्यानिमित्ताने पुण्यातील न्यू इंग्लिश स्कूलच्या आवारामध्ये असलेली गोळवलकर गुरुजी शाळा या ठिकाणी आपण माझ्या मागं बघत आहात, या सगळ्या मुली 8वी 9वी 10वीच्या आहेत आणि आज ह्या सगळ्या सावित्रीबाईंना एक रिस्पेक्ट, आपल्या आदर त्यांच्याबद्दल आणि त्यांनी त्या काळात काय काय सोचलं असेल या संदर्भातले विचार डोक्यात ठेवून आज त्या सगळ्या सावित्रीच्या लेकी या ठिकाणी त्यांच्या वेशभूषेमध्ये आलेल्या आहेत. त्यावेळेस जर सावित्रीबाईंनी शाळा चालू केली नसती तर कदाचित या मुलींना आज मोबाईल, लॅपटॉप, इंटरनेट बघायला मिळालं नसतं किंवा बघायला आणखीन काही कालावधी लागला असता. या सर्व जाणीव ह्या मुलींना आहे आणि त्याकरता आज एक आदर व्यक्त करण्यासाठी या सर्व मुली या ठिकाणी सावित्रीबाईंचे जे उपकार आहेत त्याच्या परतफेड तर शक्य नाही, परंतु काही ना काही चांगलं शिकून मोठं होऊन वेगवेगळ्या क्षेत्रात आपलं नाव कमवावं अशी एक इच्छा मनात बाळगून या ठिकाणी आलेले आहेत.
नमस्कार, मी सौ वासंती बनकर, मुख्याध्यापिका, माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी माध्यमिक विद्यालय. आज सावित्रीबाई फुले यांची 193वी जयंती आहे. हा दिवस आपण बालिका दिन म्हणून साजरा करतो. आज आमच्या प्रशालेमध्ये आमच्या सावित्रीच्या लेकी या सावित्रीच्या वेशभूषेमध्ये प्रशालेमध्ये आलेल्या आहेत. विद्यार्थिनींना सावित्रीबाई फुले यांचा परिचय व्हावा याकरिता आज आपण त्यांना सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेत बोलवलं आहे.
तसेच आमच्या स्त्री शिक्षिका सौ सोनल एरंडे यासुद्धा आज सावित्रीच्या वेशभूषेमध्ये आलेल्या आहेत आणि त्या विद्यार्थिनींना सायन्सचे धडे आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित त्या गिरवण्याचा प्रयत्न करत आहेत. ही संकल्पना आम्ही शाळेत राबवण्याचा आमचा मुख्य उद्देश की सावित्रीबाई फुले यांचा परिचय विद्यार्थिनींना व्हावा आणि त्यांनी केलेलं जे कामकाज आहे तेही विद्यार्थिनींना समजावं, यासाठी आम्ही आमच्या शाळेमध्ये हा प्रकल्प राबवलेला आहे. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये भारतीय ज्ञान, परंपरा, संस्कृती यांना आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देण्यात आलेली आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही आमच्या शाळेमध्ये हा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
Electromagnetism. In first topic we have studied heating effect of electric current. Because of electric current, heat energy is developed. So, electric iron, electric bulb, electric kettle, heater, electromagnetism. Electromagnetism is nothing but development. Here you see the iron nail? Around the iron nail, wire is wound. Around the wire and this iron becomes electromagnet. तर आज आपण इलेक्ट्रिक मोटर हे आपण टेक्नॉलॉजीच्या साहाय्याने आज आपण शिकू शकतोय. आणि पूर्वी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज आपण शिक्षण घेत आहोत, बरोबर की नाही मुलींनो? ओके. टेक्नॉलॉजी दिवसेंदिवस टेक्नॉलॉजी डेव्हलप होत चाललेली आहे आणि त्याच्याप्रमाणेच आपण शिक्षण घेत आहोत. पण मुद्दा जो मेन आहे की शिक्षण घेणं, मुलींना शिक्षण घेणं हा फक्त केवळ क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आपल्याला शक्य झालेलं आहे.
आहे आणि सावित्रीबाई फुलेंबद्दल बोलायला शब्द खरंच अपुरे पडतात, कारण त्यांच्यामुळे आज आम्ही मुली शिकू शकतो या विविध क्षेत्रात मुली पुढे जाऊ शकतात. त्यांनी जर का त्यावेळी एवढे अत्याचार सोसले नसते किंवा घरी बसल्या असत्या नुसत्या, एवढे मला अपमान होतोय तर कशाला जावं शाळेत शिकवायला, असं म्हणून जर का त्या घरी बसल्या असत्या तर कदाचित आज आम्हाला हा दिवस अनुभवायला मिळाला नसता किंवा आज आम्हाला एवढं चांगलं शिकता आलं नसतं. तर सावित्रीबाई फुलेंबद्दल मी खूप कृतज्ञ आहे आणि मी त्यांची खूप आभारी आहे.
नमस्कार, मी जान्हवी निरंजन निकंबे, इयत्ता 9वीत शिकते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या जशा समाजसुधारक होत्या तशाच त्या अनेक मुलींच्या, अनेक लहान कन्यांच्या आई, शिक्षिका सर्वच होत्या. त्यांनी आज आम्हाला त्यांनी त्या काळी खूप कष्टातून, खूप मोठ्या परिस्थितीतून सगळ्यांना सांभाळलं, सगळ्या मुलींना शिकवण्याचं धाडस केलं. त्या काळी स्त्रियांना खूप जास्ती समाजामध्ये मान दिला जात नव्हता, परंतु तरीसुद्धा त्यांनी मुलींना शिकवण्याचं जे धाडस केलं त्यामुळे आज आम्ही शिकू शकतो. त्यामुळे मी सावित्रीबाईंचे खरंच खूप आभार मानते आणि त्यांच्याप्रती नेहमी कृतज्ञ राहते आणि मोठं काहीतरी करून दाखवण्याचा विश्वास त्यांना नक्की देते.
नमस्कार, माझं नाव शर्वाणी रवी कानिटकर, इयत्ता 8वी अश्लेषा. सावित्रीबाई फुलेंबद्दल बोलायला खूप असं काही आहे, पण मला मुख्य एक सांगावं असं वाटतं की तेव्हा त्यांनी मुलींना शिकवण्यासाठी एवढे अत्याचार सोसले, त्याच्यामुळे मुलींना हक्क मिळाले आणि मुलींची प्रगती झाली. सावित्रीबाई फुलेंमुळेच इतक्या सर्व क्षेत्रांमुळे मध्ये मुलींचे स्थान निर्माण झालं. मुलींची प्रगती ही सावित्रीबाईंमुळेच झाली. त्याच्यामुळे सगळ्या मुलींनी सावित्रीबाईंचे आभार नक्कीच मानले पाहिजेत.